नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण इकारांत स्त्रीलिंगी शब्द मती बघणार आहोत. मती याचा अर्थ बुद्धी. आता मागच्या काही भागामध्ये आपण देव शब्द बघितला कसा चालतो, वन बघितला, कवी बघितला, तर आजच्या भागामध्ये आपण मती शब्द बघणार आहोत. मी म्हणतेय, माझ्या पाठीमागे तुम्ही सुद्धा म्हणा, म्हणजे तुम्हाला शब्द पाठ होईल. आणि ह्या आणि अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी KK4education या चॅनलला लाईक करा, share करा आणि subscribe करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग चालू करूया. इकारांत स्त्रीलिंग नाम मती. मतिः मती मतयः प्रथमा.
मतिः मती मतयः प्रथमा.
मतिं मती मतीः द्वितीया.
मतिं मती मतीः द्वितीया.
मत्या मतिभ्यां मतिभिः तृतीया.
मत्या मतिभ्यां मतिभिः तृतीया.
मतये मत्यै मतिभ्यां मतिभ्यः चतुर्थी.
मतये मत्यै मतिभ्यां मतिभ्यः चतुर्थी.
मतेः मत्याः मतिभ्यां मतिभ्यः पंचमी.
मतेः मत्याः मतिभ्यां मतिभ्यः पञ्चमी.
मतेः मत्याः मत्योः मतीनां षष्ठी.
मतेः मत्याः मत्योः मतीनां षष्ठी.
मतौ मत्यां मत्योः मतीषु सप्तमी.
मतौ मत्यां मत्योः मतीषु सप्तमी.
हे मते हे मती हे मतयः संबोधनम.
हे मते हे मती हे मतयः संबोधनम्.
शाब्बास. आता आपण मती या नामाप्रमाणे इतर कुठली नामं चालतात ते बघूया. मती सदृशाः अन्ये शब्दाः भूमी, बुद्धी, प्रीती, कीर्ती, श्रुती, स्मृती, रुची, शक्ती, धृती, ओषधी, वनस्पती. आता हे जे काही स्त्रीलिंगी शब्द आहेत ते ऱ्हस्व इकारांत आहेत, ते मती या शब्दाप्रमाणे चालतात. आलं लक्षात? आता आपण अजून एक शब्द चालवून बघूया. चला तर मग चालू करूया. आता आपण शब्द बघणार आहोत तो आहे रात्री. रात्री याचा अर्थ रात्र. आता रात्री हा शब्द हा मतीप्रमाणेच चालतो. मी म्हणतीये, माझ्या पाठीमागं तुम्ही सुद्धा म्हणा. चला तर मग चालू करूया. रात्री ही रात्री रात्रयः प्रथमा.
रात्रिः रात्री रात्रयः प्रथमा.
रात्रीं रात्री रात्रिः द्वितीया.
रात्रिं रात्री रातिः द्वितीया.
रात्रिः द्वितीया.
रात्रिः द्वितीया.
रात्र्या रात्रिभ्यां रात्रिभिः तृतीया.
रात्र्या रातिभ्यां रातिभिः तृतीया.
रात्रिभ्यां रात्रिभिः तृतीया.
रात्रिभ्यां रात्रिभिः तृतीया।
रात्रये रात्रै रात्रिभ्यां रात्रिभ्यः चतुर्थी.
रात्रये रात्रै रात्रिभ्यां रात्रिभ्यः चतुर्थी।
रात्रेः रात्र्याः रात्रिभ्यां रात्रिभ्यः पंचमी.
रात्रेः रात्र्याः रात्रिभ्यां रात्रिभ्यः पञ्चमी।
रात्रेः रात्र्याः रात्र्योः रात्रीणां षष्ठी.
रात्रेः रात्र्याः रात्र्योः रात्रीणां षष्ठी।
रात्रौ रात्र्यां रात्र्योः रात्रीषु सप्तमी.
रात्रौ रात्र्यां रात्र्योः रातीषु सप्तमी।
रात्रीषु सप्तमी.
रात्रीषु सप्तमी।
हे रात्रे हे रात्री हे रात्रयः संबोधनम.
हे रात्रे हे रात्री हे रात्रयः सम्बोधनम्.
शाब्बास. आता इथं काय झालं, षष्ठी विभक्तीमध्ये बहुवचन मध्ये मतीनाम आपण असं केलं होतं आणि रात्रीमध्ये रात्रीणाम केलं. त्याच्यामध्ये नियम काय सांगतो, तर शब्दामध्ये न च्या पूर्वी रु, रु, र किंवा श यापैकी कोणताही वर्ण आल्यास न चा ण होतो. आता इथं काय झालंय, रात्रीणाम, कारण न च्या पूर्वी काय आलं होतं, त्र आलं होतं, म्हणजे र आलं होतं, म्हणून न चा झाला ण, त्यामुळं षष्ठी विभक्ती बहुवचनामध्ये रात्रीणाम असं झालं. आलं लक्षात? आता आपण आजच्या भागात काय शिकलो, मती शब्द कसा चालतो ते बघितलं आणि मती शब्दाप्रमाणे इतर कुठले शब्द चालतात ते बघितले आणि रात्री शब्द कसा चालतो हे बघितलं. आता या व्हिडिओमध्ये आपण फक्त शब्द कसे चालतात हे शिकलो आणि हा शब्द तुम्हाला पाठ करण्यासाठी उपयोगी म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. पुढच्या भागामध्ये प्रत्येक विभक्तीचा आणि प्रत्येक वचनाचा अर्थ काय होतो हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्यासाठी तुम्ही KK4education या चॅनलला लाईक करा, share करा आणि subscribe करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.